याच्यातून हे बघा, इथून सर्कस करत करत जावं लागतंय पुढे. Morning guys, welcome to my new blog. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला, आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. सकाळी सकाळी आईने दिली होती मस्त चहा. चहा पिऊन आणि ओम आणि राज पण चहा आणि म्हणजे टोस्ट खातायत.
माझा ना तो असंच माझा चालला गेला.
हा, तोच पडून गेला. मग तो टोस्ट जर गेला तर चमच्याने काढ, दुसरा टोस्ट घालशील तर पुन्हा तो पडून जाईल. ओके, चला, आज आम्ही आज आहे संडे, आम्हाला जायचं आहे कुठेतरी बाहेर फिरायला. ओमची खूप इच्छा आहे की पप्पा कुठेतरी घेऊन चला. आम्हाला जायचं होतं ऍक्च्युली आज त्र्यंबकेश्वरला, परंतु मित्रांनी काही रिप्लाय दिला नाही मला, त्यामुळे आज त्र्यंबकेश्वर राहिलं. तर आज आम्ही एक तर बोरिवली जाऊ, नाहीतर तुंगारेश्वरला पुन्हा जाऊ. तुंगारेश्वरला राजला जायचं इच्छा खूप आहे त्याची फिरण्याची. तुंगारेश्वर कुठे आहे त्याने बघितलंय, परंतु त्याला वरच्या साईडला जायचंय, म्हणजे डोंगराळ भागात, की तिथं म्हणजे एक असं सांगायचं म्हणजे की जंगलामध्ये. तर आम्ही जंगलामध्ये जाणार आज आणि तुम्हाला पण दाखवणार. सकाळी सकाळी आम्ही चाललोय नाश्ता घ्यायला, राज आणि मी. राज अजून काही आला नाही, तर मी त्याची वाट बघतोय. राज आल्यानंतर आम्ही नाश्ता घ्यायला जाऊ. आता काहीतरी खायचंय नाश्त्याला, सकाळी सकाळी भूक लागली आहे. गरमागरम आम्हाला समोसे भेटतायत बघा. त्याने वडा वडे आणि समोसे काढायला घेतले. मग माणूस लय भारी समोसे बनवतो.
अजून आंघोळ झाली, आता मी आ- आपले ब्लॉग बघतोय.
कशाला
ना बघायचे नाही बघित.
तू माझ्या बरोबर केलं ना?
हा.
मग
तर आई बनवायला गेली.
राज बनवतो चहा तर नाही, कोण बनवतोय मग चहा?
नाही. हा गोर करतोय आंघोळ.
लागली आता मला भूक. आईने काय बनवलंय आज? मस्त वाव, शेवभाजी बनवली एकदम भारी अशी. तर चला मी करतो जेवण, कारण की आता वाजले अडीच, त्यामुळे लय भूक लागली जोरात. आम्ही अजून कुठेच गेलो नाही. आता सं दुपारनंतर बघू कुठं जायचं ते. राजला जायचंय कुठेतरी फिरायला, त्यामुळे त्याला घेऊन जावं लागेल. मी असं सहज बाहेर फिरायला आलो होतो, बघा किती सुंदर असं एक फुलपाखरू दिसलंय मला. मी तुम्हाला दाखवतो बघा. बघा निसर्गाची कमाल आहे खरंच. मी म्हणजे मला भरपूर फुलपाखरं माहिती आहे, याच्यापेक्षाही मोठं असतंय ब्लू मॉर्मन म्हणून, पण आता हे मला दिसलंय. आम्ही चाललोय आता, फायनल आम्ही निर्णय केला आहे. आम्हाला आम्ही बघायला चाललोय नवीन बीच, तो तुम्हाला पण दाखवतो. म्हणजे हा हा तो त्या साईडचा कुठला माहिती का, वसई गावातून जातो पाहिजे तो बीच. तिकडे आम्ही तिकडे वसई किल्ला पण आहे आणि बीच पण आहे. जमलं तर वसई किल्ला पण जाऊ आम्ही. आता पावसाळ्यात वसई किल्ला भारी दिसतो. तर चला दाखवतो तुम्हाला पण. त्या बीचवर नाही आला, आला होता नाही बाबा त्याच्या बरोबर आलो होतो बघ आपण याला बघायला.
नाही.
कुठं?
इथं
हा ते.
सुरुची बीचवर आलोय. बघा, इथं पब्लिक पण भरपूर आहे आणि हा बीच भारी आहे. आता बघ राजा का जायची जायची पंचायत इथून काय हो मा, इथून ज- जाणं म्हणजे एक सर्कसच आहे. पण आता पाईप मीप टाकले, त्यामुळे जायला बरं वाटतंय. पण आम्ही पोहोचलोय सुरुची बीचला. चाललोय बघा स- याच्यातून. हे बघा, इथून सर्कस करत करत जावं लागतंय पुढे. पाणी इथं जास्त राहायचं पहिले, आता कमी झालंय. बीच बघल्यावर असं वाटत नाही की बीचवर कोणी अं, पाणी आहे म्हणून. हा, फक्त कसं वाटतंय की हा, म्हणजे पाणी असं वाटतच नाही ना. आता बघा, पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो पाणी कसं आहे म्हणून पुढे, कारण की हा असा खोलवर बीच आहे, म्हणजे खाली गेलेला आहे. आता समजा आपण पुढे गेल्यानंतर बघू कसा खोलवर आहे ते. खायला घेतले वेफर चिप्स आणि ओमने
आपण चप्पल.
अं, मच्छीवर चप्पल दिसली ओमला इथं. घाण भरपूर केली लोकांनी बघा. लोकांना तेवढं हे भान राहत नाही. आम्ही पण आता प्लास्टिक ठेव टाकणार नाही इथं, घेऊन जाऊ आता. आताच खिशात घाल, खिशात घाल.
आपण मला हारू पाहिजे.
त्यावर बसून जो एक्सपिरियन्स आला ना, एक नंबर होता. अं, मी फर्स्ट टाइम असा घोडा पळवलाय, म्हणजे याने मला बसवलाय मित्राने आणि त्या घोड्यावर बसलो तर लय भारी वाटलं. अं, परंतु जरा घाबरत होतो पडून जाईल म्हणून. आता राज तुला पण बसायचंय, आमच्या राजला पण बसायचंय. बस मग, एक नंबर एक्सपिरियन्स आहे भाई. आमचा ओम पण गेला आहे तिकडे. आता राज बसतो याच्यावर. बघ, पाय टाक, पाय टाक त्याच्यात, पाय टाक, पाय टाक, पाय टाक त्यात, पाय टाक ना. अरे
रुक ना, अरे अरे भाई रुक रुक रुक, अरे भाई रुक.
अरे रुक ना भैया, अरे भगवान, गावात लय भारी मजा आली खरंच. खरंच हा एक्सपिरियन्स आहे ना, खरंच घ्यावा, कारण की आयुष्यात फर्स्ट टाइम मी असं घोड्यावर कुदणाऱ्या घोड्यावर बसलो, म्हणजे पळणाऱ्या घोड्यावर. मी एकदम सायलेंट, म्हणजे आजपर्यंत असं बसलो होतो, परंतु असं कुदणाऱ्या घोड्यावर कधीच बसलो नाही. लय मजा आली खरंच. हो, मला बघा आता एक नंबर भाई. हा? हे बघा राज पण आला. हा, एक नंबर ना, लय भारी वाटत ना मग. हे बघ, काही काही खेळायला भेटतंय. आता इथं घोडागाडी पण आहे, पण आम्हाला घोडागाडीत काही बसायचं नाही, पण आम्ही घोड्यावर बसलो आज. पन्नास रुपये फी घेतली नाही, परंतु एक नंबर अनुभव आला मला. म्हणजे म- जो एक्सपिरियन्स असतो ना हा घोडा चालवण्याचा, तो खरा असतो, कारण माणूस आता खालून एकदम टन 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 केला असतात आणि मी त्याच्यात अं, कुदत होता घोडा आणि पळत होता. लय भारी वाटलं. आम्ही चाललो आता पाण्यात.
ओमला पण जायचंय पुढे. हा आहे सुरुची बीच, बघा किती मोठा असा बीच आहे. आणि त्या साईडला आहे कलम बीच आणि त्याच्या पुढे आहे राजोडी बीच. हा सुरुची बीचचा पट्टा आहे. बघा गर्दी पण खूप आहे, आज संडे ना, त्यामुळे लोक भरपूर येतात. लोकांना फिरावंसं वाटतं म्हणून आम्ही पण आलोय फिरायलाच. ते पाणी थांबणार नाही ओमा. म्हणजे ओमला बीचवर आल्यानंतर खूप आनंद होतो, त्यामुळे त्याला बीचवर घेऊन येतो कधी कधी फिरायला. कशी मजा करतायत पाण्यात पोहायची. सगळ्यात जास्त भारी मजा म्हणजे समुद्रकिनारी. पण पाणी एवढं स्वच्छ नसतंय तरी पण मजा येते. रेती ना अशी मध्ये जाते बघा, पाय ठेवला ना की रेती मध्ये. मी चपला काढून पाय ठेवले बघा, हे बघा म्हणजे पाय फसतायत, खाली जातायत बघा. हे बघा, अरे राजचा पाय मध्ये गेलाय बघा रेतीमध्ये पूर्णतः. आणि राज काहीतरी पराक्रम करत असतो कुठं ना कुठं. काढ आता, एक नंबर एक नंबर. ओमने खूप मेहनत करायला घेतली बीचवर. जर तो किल्लाच बांधायला घेतलाय त्याने मोठा. कधीपासून थकतोय.
मग आपण पाणी टाकू. काय करतोय पण?
फेक खूप काय करतो तो मा, फेकतो कशाला. पाण्याचं वातावरण झालंय आणि आता आम्ही घराकडे निघणार, कारण की मला वाटतंय की पाऊस येईल म्हणून. बघा बघा ओमने कसा आमचा छान असा किल्ला बनवला आहे, त्याच्या बुद्धीप्रमाणे बनवलाय बघा. खूप छान आहे, मला आवडला. तुम्हाला दिसत असेल बघा, पाऊस सुरू झाला आहे आणि पावसात ओलं होतंय दोघं जण. आणि मग बघा पुढे चाललाय माझ्या. बघ, चला चाललोय मी घरी. पावसाने आम्हाला ओलं केलंय सगळं. आता घेतला बुट्टा खायला आणि दाबेली पण घेतली आम्ही खायला. ओम खातोय दाबेली, मी आणि राज खातोय बुट्टा. या कितीला आहे? दस का कौन सा है ये वाला? दस का छोटे वाला कोणता पाहिजे मामा तुम्हाला? घेतला का डबा? चलो. पिकनिक स्पॉट म्हणून हा स्पॉट आहे बघा, पिकनिक करण्यासाठी भारी जागा आहे इथं, आले कधी तर. चला मित्रांनो, आम्ही चाललो आता घरी. चला पोहोचलो आम्ही घरी, कारण की आम्ही सगळे ओले झालो होतो आणि आम्ही कपडे चेंज केले. आता खूपच थंडी वाजते, कारण की पावसात लय भिजलो आम्ही आज. पनीर क्रिस्पी घ्यायला आज, कारण की आज राजला खायची पनीर क्रिस्पी, त्यामुळे राज आलाय पनीर क्रिस्पी घ्यायला. बघा इथंच आम्ही येतो सायरीला वाल्याकडे. बघा खिचडी आहे, चपाती आहे आणि पनीर क्रिस्पी आणली आम्ही आज खायला. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.